उमा, माझ्या भावाला काहीतरी अर्जंट काम होतं, मी त्याला थोडेसे पैसे पाठवलेत.
आशू, तू तुझ्या सॅलरीतले पैसे जे तुझ्या माहेरी पाठवतेस ना, म्हणजे कुठेतरी ते मला नाही पटत.
लग्नाआधी तर तू हो बोलला होतास.
हे बघ, आपल्याला तर आपला स्वतःचा संसार आहे, जबाबदाऱ्या आहेत, आपलं फ्युचर आहे आणि तू आपल्या फॅमिलीचा पण थोडासा विचार कर ना.
कुमा, मी लग्नाआधी तुला हे सगळं क्लिअर केलं होतं आणि माझे आई वडील हे माझी पण जबाबदारी आहेत. लग्नाआधी तुला या सगळ्याचा काहीच प्रॉब्लेम नव्हता, मग आता हे सगळं का?
हे बघ, तू माझ्या बोलण्याचा ना वेगळा अर्थ घेतेस. म्हणजे तू इथे राहतेस, इथे कमवतेस आणि इथलंच
इथलंच खातेस असं म्हणायचंय का तुला?
हे बघ, मला तसं काही म्हणायचं नव्हतं आणि इथून मागे मी तुला कधी काही बोललोय का?
नाही बोललास, पण तुला हे कुठेतरी खटकत होतं म्हणून तू हे आज मला बोललास ना.
हे बघ, तू माझ्या बोलण्याचा ना वेगळा अर्थ घेतेस आणि तुझ्या फॅमिलीची जबाबदारी पार पाडायला तुझा भाऊ आहे ना.
हे बघ कुमा, जशी तुझ्या फॅमिलीची जबाबदारी ही आपल्या दोघांची आहे ना, तशी माझ्याही फॅमिलीची जबाबदारी ही आपल्या दोघांचीच आहे. हे बघ, जेव्हा एक मुलगी लग्न करून सासरी जाते आणि त्या फॅमिलीला स्वतःची फॅमिली मानते, तसं एका मुलाचंही कर्तव्य आहे की तिच्या फॅमिलीला स्वतःची फॅमिली मानणं. आणि जर तू ही जबाबदारी टाळत असशील तर ऍटलिस्ट मला माझं कर्तव्य पार पाडू दे.
आशू, तू एकदम बरोबर बोलतेस आणि इथून पुढे ना आपण आपल्या दोन्ही फॅमिलीची जबाबदारी एकत्र पार पाडू. आणि I am extremely sorry.
It's okay.